नमस्कार, मी तुकाराम साळुंके आपणा सर्वांचं स्वराज लाईव्हमध्ये स्वागत करतो. प्रेक्षक हो,
भोर शहरात भोर महाड मार्गावरील अनंतनगर येथे दुचाकी स्वराच्या धडकेत दिनांक तेवीस मे रोजी एका पुरुषाचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. बाळासाहेब अण्णा पवार वय वर्ष पासष्ट असे मृत पावलेल्या पुरुषाचे नाव असून बाळासाहेब पवार यांचा मुलगा सूरज पवार वय वर्ष सत्तावीस राहणार अनंतनगर तालुका भोर यांनी पोली भोर पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दिली आहे. या प्रकरणी करण दिलीप विनोपुरे राहणार नागोबा आळी भोर ह्या याच्या विरोधात पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. आरोपीने आपल्या जवळील ॲक्टिवा मोटरसायकल एम एच चौदा एच एल एक्क्याऐंशी सदतीस ह्या गाडीने रस्त्याच्या नियमाचे उल्लंघन करत भरधाव वेगाने गाडी चालवत रात्री साडेआठच्या सुमारास रस्ता ओलांडत असताना बाळासाहेब अण्णा पवार यांना धडक दिली. यामध्ये बाळासाहेब पवार यांचा जागीच मृत्यू झाला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक अण्णा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली भोर पोलीस स्टेशन करीत आहे. स्वराज लाईव्हसाठी पुणे जिल्हा प्रतिनिधी तथा उपसंपादक दीपक पार्टे, भोर.